रोमांचक झाली सेमीफायनलची रेस, 4 टीमचे हार्टबीट वाढले, पहा पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण. मित्रांनो, इंग्लंडच्या पराभवामुळे आणि अफगाणिस्तानच्या विजयामुळे पॉईंट टेबलची रेस रोमांचक झालेली आहे. तर कोणत्या टीमाकडे किती चान्स आहे सेमीफायनलमध्ये जाण्याचा, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल अफगाणिस्तानने इंग्लंडचा पराभव केला. अफगाणिस्तानने या मॅचमध्ये शानदार कामगिरी केली आणि चॅम्पियन ट्रॉफीसाठी सेमीफायनलसाठी दावा ठोकलेला आहे. तर आपण संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहूयात. तर मित्रांनो, ग्रुप ए मधून तर न्यूझीलंड आणि इंडिया हे दोन संघ सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत आणि बांगलादेश आणि पाकिस्तान हे दोन संघ चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलच्या रेसमधून बाहेर झालेले आहेत. तर ग्रुप बी मध्ये खूप मोठा पेच झालेला आहे सेमीफायनलसाठी. यामध्ये साऊथ आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि अफगाणिस्तान या तीन टीमामध्ये जंग सुरू आहे. तर ग्रुप बी मधून देखील इंग्लंड ही पहिली टीम आहे चॅम्पियन ट्रॉफीतून बाहेर होणारी. तर आता या चॅम्पियन ट्रॉफीमधील सर्वात महत्त्वाचा सामना होणार आहे म्हणजे ऑस्ट्रेलिया विरुद्ध अफगाणिस्तान हा सामना होणार आहे. हा सामना थोडक्यात व्हर्च्युअल क्वार्टर फायनल होणार आहे. या मॅचमध्ये जो संघ विजयी होईल तो संघ चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल, सेमीफायनलमध्ये पोहोचेल. तर ऑस्ट्रेलिया विरुद्ध इंग्लंड हा सामना जो विजयी होईल तो संघ सेमीफायनलमध्ये जाईल. तर मित्रांनो, 2023च्या वर्ल्ड कपमध्ये देखील अफगाणिस्तानने ऑस्ट्रेलिया कडवी टक्कर दिली होती. तर मॅक्सवेलने चांगली खेळी केली, तेथेच अफगाणिस्तानला मार खावा लागला, नाहीतर अफगाणिस्तानने थोडक्यात ऑस्ट्रेलियाला हरवलेच होते. तर अफगाणिस्तानची टीम या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये शानदार खेळ दाखवत आहे आणि पाकिस्तान आणि दुबई या कंडिशन अफगाणिस्तान टीमला फेवर करत आहेत. अफगाणिस्तानची फिरकी गोलंदाजी जी आहे ती या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये सर्वात खतरनाक खतरनाक फिरकी गोलंदाज आहे. तर हा सामना जो जिंकेल संघ या चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. आणि आफ्रिकाला देखील इंग्लंड विरुद्ध सामना जिंकावा लागेल तरच साऊथ आफ्रिका या चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, अफगाणिस्तान टीम यावर्षी सर्वांना आश्चर्याचा धक्का देऊन सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का आणि कोणत्या चार टीमा सेमीफायनलमध्ये प्रवेश करतील, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या घडामोडीसाठी आमचा क्रिकेट मराठी हा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.